आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती sari, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत.
तिने फसवलं यार मला. एवढं शिकलो सवरलो, काहीच उपयोग नाही.
मैं क्या बोलते, चोरी करे क्या?
अमर, छान होऊ दे इंटरव्ह्यू. कुठली ती आर्किटेक्ट फर्म म्हणालास?
Dimple and Dimple Associates.
हे कधी नाव नाही ऐकलं.
Dimple, I love you. आपण काय कमी चीज आहे काय?
तेरा नाम क्या है?
मोहम्मद अकबर सय्यद रफसंजानी असं.
ए आला आत गया. एक नाम पूछो तो पांच नाम बताता है.
फुल नेम है, फुल नेम.
एवढं.
Anthony from Goa, actor, B category K C class लोग. मैं राजकुमार का डायलॉग धर्मेंद्र के आवाज में बोल सकता है.
कैसा?
न तलवार की धार से न गोलियों के. सर सर सर, रूम है मेरे पास. आपण तिघांनी जर शेअर केलं तर तिघांचाही प्रश्न सुटू शकतो.
म्हणजे सर्व धर्म समभाव. अमर, अकबर, अँथनी.
सर्वधर्म सेम भाव में रहेगा हम लोग इधर.
पैसे आहेत तुझ्याकडे?
वो जो एटीएम का पैसा हम लोगों ने ठस किया था, उसमें से 27 रुपए है मेरे पास.
हाँ?
29.
संततधार पावसाने शहरातील जनजीवन विस्कळीत, उद्या शाळांना सुट्टी. बेळगाव शहर आणि परिसराला पावसाने चांगलेच झोडपून काढले आहे. या मोसमातील दमदार पावसाला प्रथमच सुरुवात झाली आहे. पावसाचा वाढता जोर पाहून जिल्हाधिकाऱ्यांनी बुधवार दिनांक 25 रोजी बेळगाव आणि खानापूर तालुक्यातील सर्व अंगणवाडी शाळा, प्राथमिक, माध्यमिक शाळा तसेच पदवीपूर्व कॉलेजना सुट्टीची घोषणा केली आहे.
पावसामुळे शहरातील अनेक सखल भागात पाणीच पाणी साचले आहे. त्याचप्रमाणे अनेक ठिकाणी झाडांची पडझडही झाली आहे. अनेक ठिकाणी साचलेल्या पाण्यामुळे नागरिकांना त्यामधून ये जा करावी लागली. क्लब रोडवर पाण्याचे तळे साचल्यामुळे नागरिक त्यामधून ये जा करतानाचे दृश्य दिसून आले आहे. त्याचबरोबर पोस्टमन सर्कल या ठिकाणी एक झाड कोसळून नुकसान झाले, मात्र सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. बेळगाव शहर तालुक्यात सोमवारी संध्याकाळपासूनच पावसाला सुरुवात झाली होती. तशातच मंगळवारी पहाटेपासून मुसळधार पावसाने कहर केला. दिवसभर अधूनमधून पावसाची संततधार कायम होती. त्यामुळे विविध ठिकाणी सखल भागात पावसाचे पाणीच पाणी साचले होते. जोरदार पावसामुळे अनेक वेळा बाजारपेठेतील वर्दळही कमी झाली होती. शहरात दिवसभर गारठा कायम होता. सतत पाऊस सुरू असल्यामुळे आरोग्याच्या समस्याही निर्माण झाल्या आहेत. ऑल is वेलच्या टीमवर बरसला शुभेच्छांचा वर्षाव. बेळगावच्या निर्मात्यांनी तयार केलेला ऑल is वेल हा चित्रपट येत्या दिनांक 27 जून रोजी प्रदर्शित होत आहे. या निमित्ताने या चित्रपटातील दिग्गज कलाकारांनी मंगळवारी बेळगावला भेट दिली. त्यावेळी त्यांचे मराठा मंदिर येथे उत्साही स्वागत करण्यात आले. अभिनेता सयाजी शिंदे, प्रियदर्शन जाधव, अभिनय बेर्डे, सायली फाटक, रोहित हळदीकर, अमायरा गोस्वामी यांच्यासह अन्य कलाकार उपस्थित होते. शहरभरात सर्वत्र पावसाचा वर्षाव होत असताना ऑल is वेलच्या कलाकारांची टीम बेळगावकरांच्या स्नेह वर्षावात न्हावून निघाली. तसेच चित्रपटाचे दिग्दर्शक योगेश जाधव यांनी चित्रपट रसिकांशी संवाद साधला. निर्माता अमोल मुचंडीकर, वाणी हलप्पनवर यांच्यासह उद्योजक RM Chougule, Arun Kadam, Mallesh Maruche, Amit Jadhav आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. येत्या दिनांक 27 जूनला ऑल is वेल चित्रपट सर्वत्र प्रदर्शित होणार आहे. हा चित्रपट म्हणजे सहकुटुंब अनुभवायला मिळणारी हास्याची मेजवानी असून ऑल is वेल हा चित्रपट मनोरंजनाची अफलातून ट्रीट असणार आहे, असा विश्वास निर्माते अमोल मुचंडीकर यांनी व्यक्त केला आहे. अभिनेते सयाजी शिंदे यांनी दिलखुलास संवाद साधून बेळगावकरांची मने जिंकली. तसेच या कलाकारांनी बेळगावकर रसिकांशी संवाद साधत हा चित्रपट पाहण्यासाठी चित्रपटगृहात अवश्य यावे असे आवाहन देखील केले. चित्रपटाचा ट्रेलर देखील पडद्यावर सादर करण्यात आला. त्याला रसिक प्रेक्षकांनी उत्तम दाद दिली. त्याचप्रमाणे रसिकांच्या पसंतीस हा चित्रपट उतरेल असा विश्वास देखील व्यक्त झाला. सर्व कलाकारांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. सीमा प्रश्नी तज्ज्ञ समितीची पुनर्रचना करण्याची महाराष्ट्र एकीकरण समितीची मागणी. मध्यवर्ती महाराष्ट्र एकीकरण समितीची महत्त्वपूर्ण बैठक आज मराठा मंदिर येथे पार पडली. सीमा प्रश्नाच्या अनुषंगाने महाराष्ट्र सरकारने नव्याने स्थापन केलेल्या उच्चाधिकार समितीच्या पार्श्वभूमीवर ही बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत महाराष्ट्र सरकारने उच्चाधिकार समितीसह आता तज्ज्ञ समितीची तातडीने पुनर्रचना करावी अशी मागणी करण्यात आली. तसेच तज्ज्ञ समितीच्या अध्यक्षपदी माजी मंत्री जयंत पाटील यांची नियुक्ती करावी असा ठराव संमत करण्यात आला. यावेळी बोलताना तालुका म.ए. समितीचे कार्याध्यक्ष माजी आमदार मनोहर किणेकर यांनी महाराष्ट्र सरकारच्या नूतन उच्चाधिकार समितीचे अभिनंदन केले. तसेच या समितीने सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित असलेल्या सीमाप्रश्नाच्या याचिकेला गती देण्यासाठी प्रयत्न करावेत असे आवाहन देखील केले. कॅम्पमध्ये गांजा विक्री करणाऱ्या दोघांना अटक. कॅम्प येथील धोबीघाटाजवळ सार्वजनिक ठिकाणी अंमली पदार्थांची विक्री करण्यासाठी जात असलेल्या दोघा युवकांना कॅम्प पोलिसांनी अटक केली. त्यांच्याजवळील 11,850 रुपये किमतीचा 237 ग्रॅम गांजा जप्त करण्यात आला. पोलिसांनी अटक केलेल्या युवकांची नावे यल्लाप्पा लक्ष्मण देसूरकर वय 25 आणि आनंद विलास पाटील वय 26, दोघेही राहणार मारुती गल्ली बेनकनहळ्ळी अशी आहेत. कॅम्प येथील धोबीघाटाजवळ सार्वजनिक ठिकाणी अंमली पदार्थांची विक्री करण्यासाठी दुचाकीवरून ते निघाले होते. त्यावेळी दोघांना कॅम्प पोलीस ठाण्याच्या महिला पोलीस उपनिरीक्षक ए रुक्मिणी व त्यांच्या सहकाऱ्यांनी अडविले व त्यांची तपासणी केली. त्यावेळी त्यांच्याजवळ गांजा आढळून आला. त्यामुळे त्या दोघांना अटक करण्यात आली. गोवा मुख्यमंत्र्यांच्या सूचनेमुळे पर्यटकांना दिलासा. बेळगावसह देशातील इतर राज्यांमधून येणाऱ्या पर्यटकांच्या वाहनांना पोलीस निरीक्षक दर्जाच्या खाली असलेल्या कोणत्याही पोलीस कर्मचाऱ्यांनी दिवसा चलन काढू नये असा आदेश देण्याची सूचना मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना केली आहे. त्यामुळे माजी आमदार अनिल बेनके यांनी प्रमोद सावंत यांचे अभिनंदन केले आहे. या संदर्भात यापूर्वी माजी आमदार अनिल बेनके यांनी गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांची दिनांक 16 जून 2024 रोजी भेट घेतली होती. तसेच गोव्याच्या मुख्यमंत्र्यांना निवेदन सादर केले होते. बेळगावसह राज्यभरात लोकायुक्तांच्या धाडीमुळे खळबळ. लोकायुक्तांनी बेळगावसह राज्यभरात धाडी टाकून बेहिशोबी मालमत्तेचा हिशोब सुरू केला आहे. लोकायुक्तांनी कर्नाटक सिंचन महामंडळाच्या मुख्य अभियंत्यांच्या घरावर छापा टाकला आणि या छाप्यादरम्यान 1.5 लाख रुपये किमतीचे हिरे, सोने, चांदी आणि रोख रक्कम आढळून आली आहे. बेळगावमधील रामतीर्थ नगर येथील मुख्य अभियंता अशोक वसंत यांच्या घरावर आणि त्यांच्या धारवाड येथील कार्यालयावर एकाच वेळी छापा टाकण्यात आला. अशोक वसंत हे KNNL Dharwad विभागाचे मुख्य अभियंता आहेत. बेंगळुरूमध्ये देखील BBMPचे कार्यकारी अभियंता प्रकाश यांच्या घरावर छापे टाकण्यात आले आणि कागदपत्रांची तपासणी करण्यात आली. लोकायुक्त अधिकाऱ्यांनी एकूण 5 ठिकाणी छापे टाकले आहेत. त्यामुळे खळबळ माजली आहे. याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.